बसेससाठी आपल्याकडे निवेदन दिलेले आहेत, याकडे दादा आपण कसं बघणार आहेत आणि किती दिवसानंतर हे प्रवास सुरू होणार आहे?
आज सर्व वारकऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी निवेदन दिलं होतं आणि त्यांची मागणी होती की सोनपेठ पंढरपूर गाडी सुरू झाली पाहिजे, बस सेवा सुरू झाली पाहिजे आणि वारकऱ्यांना चांगल्या पद्धतीची सुविधा त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. त्यांच्या विनंतीला मान देऊन, त्यांच्या सूचनेचं पालन करून तातडीनं आज सोनपेठ पंढरपूर गाडी सर्व आमच्या वारकऱ्यांसाठी सुरू केलेली आहे. निश्चित त्यांचं जाणं आणि येणं आणि तिथं राहून दर्शन घेऊन दुसऱ्या दिवशी त्यांना येता येईल अशा पद्धतीची सुविधा आज परिवहन विभागाच्या माध्यमातून त्यांची झालेली आहे.
100 बसेससाठी आपण निवेदन दिलेलं आहे. पुण्या पुण्या जिल्ह्या तालुक्यामध्ये आपण ह्या बसेस पुरवणार आहेत आणि त्याची माग केव्हा त्याला मंजुरी येणार आहे?
मी आदरणीय परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की परभणी जिल्ह्यामध्ये नवीन बसेस आपण उपलब्ध करून द्याव्यात आणि या ग्रामीण भागात ज्या काही बसची व्यवस्था जी काही खराब झालेली आहे ती बदलून नवीन बसेस प्रत्येक आगाराच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून द्यावात अशी विनंती केलेली आहे. त्यांनी ज्यावेळेस बस खरेदी करतील त्यावेळेस निश्चित परभणीला त्यातला वाटा देण्यात येईल असं त्यांनी मला त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.